नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सतरा जुलै दोन हजार चोवीस बुधवार या दिवशी आहे आषाढी एकादशी. या दिवशीचं व्रत पूजा कशी करावी याबद्दल आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण आषाढी एकादशीचं महत्त्व बघूया. तर वर्षभरामध्ये एकूण चोवीस एकादशी असतात. अधिक मास आला तर त्यामध्ये वाढ होऊ शकते. त्याचप्रमाणे प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात, एक शुक्ल पक्षामध्ये आणि एक कृष्ण पक्षामध्ये. प्रत्येक पक्षातील अकराव्या तिथीला एकादशी म्हटलं जातं. या एकादशीपैकी आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी यांना खूप जास्त महत्त्व आहे. आषाढ महिन्यातील शुद्ध एकादशी म्हणजेच आषाढी एकादशीपासून विश्वाचे पालन करता असलेले भगवान shriharivishnu हे चार महिन्यांच्या काळासाठी निद्रा घेतात, म्हणजेच सामान्य भाषेत झोप घेतात. म्हणूनच आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असेही म्हटले जाते. यानंतर कार्तिकी एकादशीला भगवान विष्णू हे झोपेतून म्हणजेच निद्रेतून जागे होतात, म्हणूनच कार्तिकी एकादशीला प्रबोधिनी एकादशी असेही म्हणतात. तर आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशी या चार महिन्यांच्या काळाला चातुर्मास म्हटलं जातं. बरेच लोक हा चातुर्मास पाळतात, म्हणजेच कांदा, लसूण, वांगी खात नाहीत. त्याचप्रमाणे काही लोक चार महिने मांसाहार करत नाहीत. भगवान श्रीहरी विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करतात. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं तुम्ही करू शकता, कारण प्रत्येक गावची वेगवेगळी रीत असते. तर आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी का एवढी महत्त्वाची असते हे तुम्हाला समजलेच असेल. यामुळे या दोन्ही एकादशीला सर्वजण उपवास करतात, व्रत करतात, विठ्ठलाची, भगवान विष्णूंची मनोभावे पूजा करतात. त्यानंतर आषाढी एकादशीचा उपवास हा त्याच दिवशी नव्हे तर दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान पूजा झाल्यानंतर सोडायचा असतो. असे म्हणतात की जो कुणी आषाढी एकादशीचे व्रत करतो त्याला संपूर्ण वर्षभरातील एकादशी केल्याचं पुण्य मिळतं. तसेच अशा व्यक्तीला सर्व प्रकारच्या पापातून मुक्ती मिळते, तसेच मोक्षाची प्राप्ती होते. एकादशी केल्याचं पुण्य कधीही संपत नाही. म्हणजेच आपण गेल्यानंतर आपल्याबरोबर काय येतं तर एकादशीचं पुण्य फक्त आपल्याबरोबर येत असतं. त्यामुळे प्रत्येकाने एकादशीचं व्रत करावं, विठ्ठल विठ्ठल या नावाचा जप करावा. याने तुम्हाला निरोगी आणि दीर्घायुष्य लाभतं. तुम्ही या उपवासामध्ये साबुदाणा खिचडी, दूध, वरई, फळं, चहा, शेंगदाण्याचे लाडू, बटाटा असे पदार्थ खाऊ शकता. फक्त आधीच तयार केलेले बाहेरचे उपवासाचे पदार्थ खाऊ नका. बऱ्याच वेळा उपवासाला न चालणारे पदार्थ त्यामध्ये टाकलेले असतात. तुमच्या शरीराला झेपेल, तुम्हाला शक्य होईल तसा उपवास करावा. काही जण तर फक्त फळं खाऊनही हा उपवास करतात, त्याप्रमाणे तुम्हीही करू शकता.
त्यानंतर आता आपण या दिवशी कोणत्या सेवा कराव्यात ही माहिती बघूयात. तर आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून सडा रांगोळी करून घ्यावी. त्यानंतर घरातील देवतांची, कुलदेवतेची पूजा करून घ्या. तसेच तुळशी मातेचीही पूजा करावी. फक्त या दिवशी कोणीही तुळशीला हात लावू नका किंवा तुळशीची पानंही तोडू नका, कारण कोणत्याही एकादशीला तुळशीची पानं तोडणं अशुभ मानलं जातं. खरं तर स्त्रियांनी तुळशीची पानं कधीच तोडू नये, कारण तुळस ही सौभाग्य देणारी असते. तर तुम्ही या दिवशी तुळशीची लांबूनच पूजा करायची आहे. म्हणजेच लांबूनच हळदी कुंकू वाहून घ्या, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि नमस्कार करायचा आहे. त्यानंतर या दिवशी तुळशीला पाणी वाहू नका, कारण या दिवशी तुळशीचंही व्रत असतं, त्याचा मान राखावा. एकादशीच्या दिवशी पूजेसाठी आपल्याला तुळशीची पानं लागतात, तर त्यासाठी आदल्या दिवशीच तुळशीची पानं तोडून ठेवा, कारण तुळस ही सहा महिन्यांपर्यंत शिळी होत नाही. त्यामुळे कितीही शिळी झाली, सुकली तरीही तुम्ही ती देवाला वाहू शकता. त्यानंतर तुमच्या घरात जर विठ्ठलाची मूर्ती असेल, बाळकृष्णाची, प्रभू श्री रामांची किंवा भगवान विष्णूंची, यापैकी कोणत्याही देवतेच्या मूर्तीवर तुम्हाला पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे, कारण विठ्ठल, बाळकृष्ण, श्री रामचंद्र हे सर्व श्री हरी विष्णूंचेच रूप आहेत. देवतेच्या मूर्तीवर अभिषेक करताना रामकृष्ण हरी किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. मूर्तीवर अभिषेक करून झाल्यानंतर एका पाटावर स्वच्छ वस्त्र अंथरून घ्या. त्यावर तांदळाची रास घालावी. त्यावर विठ्ठलाची मूर्ती स्थापन करावी. विठ्ठलाला चंदनाचा टिळा लावून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर वस्त्र असेल तर ते तुम्ही विठ्ठलाच्या अंगावर परिधान करू शकता. त्यानंतर त्यांना फुलं वाहावीत, त्याचप्रमाणे तुळशी पत्र वाहावीत. या दिवशी तुळशीच्या पानांना खूप जास्त महत्त्व आहे, कारण तुळस ही भगवान श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही श्रीहरी विष्णूंच्या चरणी एकशे आठ, एकवीस किंवा तुम्हाला हवी तेवढी तुळशीपत्र व्हायची आहेत. तुळशीपत्र नसेलच तर तुम्ही फक्त एक तुळशीचं पान अर्पण केलं तरीही चालेल. काही जण तुळशीच्या पानांची माळही अर्पण करतात, तुम्ही त्याप्रमाणेही करू शकता. त्यानंतर विठ्ठलाच्या किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीसमोर बसून तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे किंवा तुम्ही विष्णू सहस्त्रनामावलीही म्हणू शकता. त्यानंतर तुम्हाला रामरक्षा म्हणायची आहे. त्याचबरोबर भगवद्गीतेतील पंधरावा आणि अठरावा अध्याय पठण करायचा आहे. तुमच्याकडे जर हे श्लोक अध्याय नसतील तर तुम्ही मोबाईलवर लावा आणि देवासमोर बसून शांतपणे ऐकावं. त्याचप्रमाणे तुम्ही हरिपाठही म्हणू शकता किंवा काहीच नाही जमलं तर दिवसभर विठ्ठल विठ्ठल, रामकृष्ण हरी किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः यातील एका मंत्राचा जप तुम्ही दिवसभर करू शकता. यातील एक तरी सेवा तुम्ही नक्की करा. या सेवा करून झाल्यानंतर विठ्ठलाची आरती करावी. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा ही आरती तुम्हाला करायची आहे.
त्यानंतर विठ्ठलाला फळांचा किंवा दूध साखरेचा नैवेद्य अर्पण करावा आणि मनोभावे नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आषाढी एकादशीची अजून माहिती सांगायची झाली तर तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे आषाढी एकादशीपासून पुढे चार महिन्यांचा काळ म्हणजेच चातुर्मास सुरू होतो. या काळात shriharivishnu हे योग निद्रा घेतात. त्यामुळेच या चार महिन्यांच्या काळात कुठलेही शुभ कार्य केले जात नाहीत, जसे की लग्न कार्य, वास्तुशांती, बारसं अशा प्रकारचे मंगल कार्य केले जात नाहीत, कारण या विश्वाचे पालन करता हे योग निद्रेत गेलेले असतात. असं म्हणतात की भगवान shriharivishnu हे योग निद्रेत जाताना सर्व जबाबदारी ही भगवान शंकरावर सोपवतात आणि त्यामुळेच पुढे श्रावण येतो आणि आपण महादेवाची पूजा करतो. त्यानंतर एकादशीचा उपवास तुम्ही सकाळी करून संध्याकाळी सोडू नका, तर दुसऱ्या दिवशी द्वादशीला स्नान झाल्यानंतर आधी देवपूजा करा. देवांसाठी वरण भात, भाजीपोळीचा नैवेद्य तयार करा. देवांना नैवेद्य अर्पण करा आणि मग उपवास सोडा. त्यानंतर सतरा तारखेला म्हणजेच बुधवारी एकादशी आहे, परंतु हा उपवास दशमी म्हणजेच सोळा तारखेपासूनच सुरू झालेला असतो, त्यामुळे मंगळवारी कुणीही मांसाहार करू नका. त्यानंतर बुधवारी एकादशी आणि दुसऱ्या दिवशी द्वादशीला गुरुवार, या दिवशी तुम्ही उपवास सोडणार आहात, त्यामुळे गुरुवारीही मांसाहार करू नका. खरं तर कोणत्याच गुरुवारी मांसाहार करू नये, म्हणजेच नॉनव्हेज खाऊ नये, परंतु तुमच्याकडे जर गुरुवारी होत असेल तर यावेळी मात्र तसं करू नका. त्यानंतर ज्यांना आषाढी एकादशीचा उपवास नाही त्यांनी सुद्धा या दिवशी कांदा लसूण खाऊ नका. तर अशा प्रकारे मी आणि माझे कुटुंबीय आषाढी एकादशीचं व्रत करणार आहोत. तुम्ही सुद्धा आवर्जून करा. परत परत असा शुभ दिवस येत नाही, त्यामुळे सर्वांनी नक्की हा उपवास करा. तर अशा प्रकारे ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ.